हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पावसाळी स्पेशल असे आमट्यांचे प्रकार. ही बनवलेली आहे उडदाच्या डाळीची आमटी. तुम्ही ह्याला घुटंसुद्धा म्हणू शकता. हा बघा, ती कशी बनवायची ते आपण बघूयात आता. ही आता मी काळ्या पाटीची उडदाची डाळ घेतलेली आहे. आमटी बनवण्यासाठी मी स्पेशल आणलेली आहे काळ्या पाटीची उडदाची डाळ. पांढऱ्या डाळीपेक्षा ह्या डाळीची आमटी खूप चवीला लागते, खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. हे मी डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, पण त्या अगोदर डाळ थोडीशी भाजून घ्यायची. लगेच भाजते, जास्त वेळ नाही लागत. पूर्वतयारी म्हणून मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण ह्यासाठी एक वाटण करून घेऊया, फ्रेश वाटण. त्यासाठी घातलेलं आहे मी सुकं खोबरं, एक इंच, एक ते दीड इंच आलं, आठ ते नऊ पाकळ्या लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हे आपण मिक्सरला छान बारीक करून घेऊयात. ह्यात आपण घालतोय फ्रेश कोथिंबीर. तुम्ही जर ही ही आमटी हिरव्या वाटणाची केली तरीही खूप छान लागते. मग तुम्ही मिरच्या जास्त ॲड करू शकता त्याच्यामध्ये. बघा, हे मस्त असं फ्रेश वाटण तयार आहे आपलं आणि डाळही छान तीन शिट्ट्यांमध्ये शिजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता, मस्त आपली डाळ शिजलेली आहे उडदाची. ती अशी छान तुम्ही पाहिजे तर पळीने घोटून घेऊ शकता. मस्त त्यासाठी आपण छान फोडणी फोडणीसाठी मी छान असं तेल गरम केलेलं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि आपण वाटून घेतलेलं वाटण घालणार आहोत. मस्त अशी फोडणी करून घ्यायची, छान भाजून घ्यायचं. ही छान भाजलं जातं. सुकं खोबरं वापरलेलं आहे आपण, त्यामुळे फोडणी लगेच भाजते. त्यात मी घातलेली अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि हे माझा कांदा लसूण मसाला आहे. आमटीसाठी फक्त गरम पाणी घालायचं, त्याने आपली आमटी छान होते. आणि पहिले डाळीच्या अगोदर नेहमी कुठलीही आमटी करताना थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर डाळ ॲड करायची, म्हणजे डाळ बाहेर उडत नाही. आणि चवीनुसार आपण यात मीठ घातलेलं आहे. बघा, मस्त कलर आलेला आहे आमटीला. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही पातळ करू शकता गरम पाणी घालून. ही आमटी पातळच खूप छान लागते. भाताबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. बघा, मस्त अशी दणदणीत उकळी आलेली आमटीला. ही पावसाळ्यात सर्दीसाठी आपला घसा खवखवत असेल तर त्यासाठी मस्त अशी गरमागरम प्यायला उडदाच्या डाळीची आमटी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. आता आपण बघतोय आमटीचा दुसरा प्रकार. त्यासाठी मी घेतलेली आहे मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. तुरीची डाळ मी जास्त नाही घेतलेली आहे, का तर पित्ताचा वगैरे त्रास होतो म्हणून मसूर डाळ वापरलेली आहे.
ही पण आमटी खूप छान होते. मी आमटे दाखवते दोन प्रकारच्या, का तर पावसाळ्यात आपल्याला भाजीला काही नसतं किंवा भाज्या छान मिळत नाहीत मार्केटमध्ये. हे बघा, मी दोन ते तीन वेळा डाळ धुवून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये शिजायला घालते. त्यात मी अर्धा लालबुंद पिकलेला टोमॅटो घातलेला आहे आणि कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळीमध्ये हळद आणि हिंग घालायची, त्या डाळीला टेस्ट छान येते. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये आपली अशी मस्त डाळ शिजून तयार होते. बघा, मस्त डाळ आपली शिजलेली आहे. आणि मी घेते फोडणीची तयारी करून. त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि हिरवी लाल मिरची आहे, आलं आहे किसून घेतलेलं. चला आपण फोडणी करून घेऊयात. नेहमीप्रमाणे गरम पाणी घालायचं आमटीला कोणत्याही, त्याने टेस्ट छान येते. बघा, तेल गरम झालेलं आहे, त्यात मी फोडणी करून घेते. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची आणि यामध्ये लाल मिरची घातलेली आहे आणि लसूण हा आपल्याला छान ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे, त्याने टेस्ट छान उतरते. आणि आता आपण घालतोय कांदा आणि फोडणीमध्ये कोथिंबीर तुम्ही जरूर वापरा, त्याने टेस्ट छान येते. त्यात मी घातलेली आहे थोडीशी हळद, काश्मीरी लाल तिखट आणि आपला कांदा लसूण मसाला. मस्त अशी फोडणी आपली तयार आहे, बघू शकता तुम्ही. मस्त खमंग वास सुटतो ह्या फोडणीचा, मस्त खमंग वास सुटलेला आहे. आणि ह्यात मी घातलेला आहे थोडासा किचन किंग मसाला, तुम्ही नेहमी जो वापरता तो घातला तरी चालेल. बघा, थोडंसं मी एक वाटीभर गरम पाणी घातलेलं आहे आणि नंतर डाळ ॲड करायची, म्हणजे डाळ कुठेही बाहेर पडत नाही, उडत नाही अंगावर डाळ घालताना. बघा, मस्त कलर बघू शकता तुम्ही आमटीचा किती छान आलेला आहे. त्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे, मस्त आमटी तयार आहे. Thank you, thank you for watching.